शेतकरी मित्रांनो नमस्कार. ओळख कृषी रसायनांची या व्हिडिओ सिरीजच्या तिसऱ्या भागामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कांदा स्पेशल onekil या तणनाशकाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जे नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांना ओळख कृषी रसायनांची या व्हिडिओ सिरीजबद्दल मी थोडक्यात माहिती सांगतो. तर मित्रांनो, ओळख कृषी रसायनांची या सिरीजमध्ये शेतकरी मित्रांनी माझ्या व्हिडिओ खाली कमेंट केलेली खता औषधांची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओ सिरीजमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. जसं की त्याचं प्रमाण, कोणत्या पिकावर फवारणी करतात, कोणती योग्य वेळ राहील त्याची फवारणीची इत्यादी गोष्टी मी या व्हिडिओमध्ये कव्हर करत असतो. आणि अशीच माहिती जर तुम्हाला कुठल्याही खता किंवा औषधाची पाहिजे असेल, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या खता औषधाचं नाव लिहू शकता. मी नक्की त्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर मग चला आता onekil या तणनाशकाबद्दल आपण सर्व माहिती पाहूया. मित्रांनो, कांदा स्पेशल हे onekil तणनाशक हे Dhanuka कंपनीचे एक उत्पादन आहे. यामध्ये क्विझालफॉप इथाईल 4% प्लस ऑक्झिफ्लोरोपेन 6% AC हा घटक आपल्याला मिळतो. थोडक्यात सांगायचं जर ठरलं तर टार्गा सुपर आणि गोल या दोन तणनाशकाचे आयतं कॉम्बिनेशन आपल्याला मिळतं. या तणनाशकामुळं कांदा पिकातील लांब पानाच्या व रुंद पानाच्या तणांवरती आपल्याला संपूर्ण नियंत्रण मिळालेलं तिथं पाहायला मिळतं. आता लांब पानाची कोणकोणती तणांवरती हे नियंत्रण करतं तर सावा, राननाचणी आणि चिकटा या लांब पानाच्या तणांवरती नियंत्रण मिळवतं. तसंच रुंद पानाच्या तणांमध्ये लाल दुधी, हिरवा मठ, घोळ, मोठी दुधी, कृष्णनीळ, चाकवत इत्यादी तणांवरती आपल्याला नियंत्रण मिळवून देतं. आणि हे दुहेरी क्रिया असणारं तणनाशक आहे, त्यामुळे झाडाच्या एका पानावरती जरी पडलं तरी संपूर्ण तण तिथं मेलेलं आपल्याला दिसून येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे फवारणीची वेळ आणि प्रमाण काय, तर ज्यावेळेस तणाची अवस्था 2 ते 3 पानावरती असते किंवा लागवडीनंतर 4 ते 5 दिवसांनी आपल्याला हे तणनाशकाचा वापर करता येतो. आता याचं एकरी प्रमाण 400 ml आहे, म्हणजे 15 लिटर पंपासाठी आपल्याला 40 ml वापरायचे आणि 20 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 50 ml प्रमाण वापरायचे. आणि फवारणीसाठी पाण्याचे प्रमाण याचे 150 लिटर आहे, त्यामुळे 15 लिटरचे फक्त 10 पंप होतील आणि 20 लिटरचे 8 पंप होतील. या पंपापेक्षा जास्त पंप देखील करायचे नाही आणि कमी पंप देखील करायचे नाही, त्याचे रिझल्ट मिळणार नाही मित्रांनो. आणि आता व्हिडिओच्या शेवटी तणनाशक फवारणीपूर्वी कुठल्या कुठल्या खबरदाऱ्या आपल्याला घ्यायच्यात, तर सर्वात महत्त्वाची म्हणजे फवारणीपूर्वी जमिनीत बऱ्यापैकी ओलावा असणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि फक्त 150 लिटरच पाणी वापरा, जास्त पाणी वापरू नका किंवा कमी देखील पाणी वापरू नका. त्यानंतर काळजीपूर्वक संपूर्ण शेत फवारा, एकाच ठिकाणी दोनदा हात फवारायचा टाळा. एवढ्या खबरदारी तुम्ही पाळा, तुम्हाला onekil या तणनाशकाचे 100% रिझल्ट तिथं मिळतील मित्रांनो. याची बाजारामध्ये 250 ml ची पॅकिंग उपलब्ध आहे, जी की आपल्याला 550 ते 650च्या आसपास बसते.